सुरगाणा तालुक्यातील विविध ज्वलंत प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय कॉम्रेड जीवा पांडू गावित यांच्या नेतृत्वाखाली शनिवार दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी बोरगाव येथे महामार्गावर बेमुदत रास्ता रोको आंदोलनास सुरुवात करण्यात आली. आंदोलनाचा आज तिसरा दिवस असूनही शासनाकडून कोणतीही ठोस दखल घेतली जात नाहीये. त्यामुळे आज सायंकाळी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत चर्चा आयोजित करण्यात आली. या चर्चेला सुरगाणा तालुक्याचे तहसीलदार, वन विभागाचे अधिकारी कंवर साहेब, विविध विभागांचे अधिकारी तसेच आमदार माननीय कॉम्रेड जीवा पांडू गावित उपस्थित होते. यावेळी किसान सभेचे कार्यकर्ते comrade Janardan Bhoye, comrade Saveram Pawar, comrade Vasant Bagul, comrade Bhaskar Jadhav, Pundlik Bhoye, Ashok Bhoye, Pandurang Pawar, Sandeep Bhoye, Digambar Bhoye, Laxman Borse, Kisan Bhoye, comrade Hiraman Gavit, comrade Ashok Dhoom, Nitin Gavit, Chintaman Gawali, Devram Bagul, Sanjabai Khambayat, Chandrakant Waghere, comrade Sanjay Pawar, Subhash Shinde, Girish Gaikwad, Dharma Pawar, Madhu Jopale, Pundlik Chaudhari, Vijay Ghangale, Bhagwan Gangurde, Pravin Gavit, Hira Gavit यांच्यासह मोठ्या संख्येने वनपट्टाधारक व शेतकरी उपस्थित होते. मात्र या चर्चेतून कोणताही ठोस तोडगा न निघाल्याने आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्णय आंदोलकांनी घेतला. बोरगाव येथून थेट नाशिककडे निघण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
सबंध महाराष्ट्राच्या आदिवासीच्या वनजमिनीचे जे प्रश्न आहेत, त्याचबरोबर पश्चिम नद्या ज्या आहेत, पश्चिम वाहिन्या आहेत, त्या पूर्व वाहिन्या करून आणि जे मराठवाडा खानदेशसारख्या दुष्काळी भागाला जे आतापर्यंत पाणी मिळालं नाही, तो पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्याचबरोबर 24 तास अखंडितपणे शेतकऱ्याच्या विद्युत पंपाला वीज पाहिजे, त्याचबरोबर आदिवासीच्या मालाला हमीभाव पाहिजे. जसा भाताला हमीभावाने खरेदी होते तशी स्ट्रॉबेरी, सफेद मुसळी, नागली, भात, वरी, सोयाबीन, त्याचबरोबर मका ह्या सगळ्याच पिकांसाठी हमीभाव मिळाला पाहिजे आणि सरकारने ते खरेदी केलं पाहिजे. त्याचबरोबर जसं भाताला 5 एकरपर्यंत, 2 हेक्टरपर्यंत पीक पेरा असेल तर त्याला बोनस मिळतोय, तसं वन जमिनीच्या प्लॉट धारकाला सुद्धा बोनस मिळाला पाहिजे. आणि म्हणून अशा प्रकारच्या ह्या मागणीसाठी आज आम्ही 17 तारखेपासून बोरगाव येथे धरणं आंदोलन होतं, रस्ता रोको होता, परंतु सरकार याच्यावरती कुठल्याही प्रकारची हालचाल करायला तयार नाही आणि म्हणून आज आमचा हा रस्ता रोकोचा कार्यक्रम इथं आम्ही थांबवलेला आहे. आणि आता मुंबईकडे जाण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही पायी लॉंग मार्च इथून सुरू करतोय आणि मला खात्री आहे की पुऱ्या नाशिक जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून जी आंदोलनकर्त्यांची संख्या आहे ती खूप मोठी आहे. सर्व जिल्हाभरातून जवळ 60 ते 70 हजार आंदोलन करते ह्या आंदोलनामध्ये उतरणार आहेत. आणि असंच जर कोणी लक्ष दिलं नाही तर मुंबईपर्यंत, मंत्रालयापर्यंत हा लाँग मार्च धडकेल, याची सरकारने दखल घ्यावी, सरकारने त्याची सावधगिरी बाळगावी, अशा प्रकारचं सरकारला आम्ही आवाहन करतो आहोत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.